नमस्कार मंडळी, चला तर मग गावाकडचं वातावरण सकाळचं बघू शकता किती फ्रेश आहे. आज आपण बनवतोय मस्त सकाळच्या पहारी भाजी खुडून आणलेली आहे शेतातून मेथीची आणि मेथीची भाजी बनवणार आहे चुलीवरती रशाची. खूपच चविष्ट ही भाजी तयार होते एकदम गावरान पद्धतीने. मेथी बघू शकता काय सुंदर दिसत आहे सकाळच्या वातावरणामध्ये. मस्त धुकं पडलेलं आहे, त्यावरती दवबिंदू छान छान असे मस्त दिसत आहेत. तर एकदम सोप्या पद्धतीने भाजी आपण बनवणार आहोत. चला तर मग मेथीची भाजी आता खुडून घेऊयात. मेथीची भाजी न उपटता अशी खुडून घेतली तर पुढच्या वेळेसुद्धा तिला पालोरे फुटतात, म्हणजे पानं फुटतात आणि मेथी पुन्हा तयार होते. बघू शकता छोटे छोटे पानंसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. खालच्या साईडने शेंडा शेंडा तोडून घ्यायचा आहे मेथीचा, जेवढी भाजी आपल्याला हवी तेवढा. त्यानंतर बघू शकता किती साईडने शेंडा तोडला तरी साईडने पानं फुटलेले आहे मेथीला आणि एकदम कोवळी मेथी आहे, मस्त आहे, एकदम लाल कोराची मेथी आहे, एकदम गावरान पद्धतीची. तर आता मी मेथीची भाजी खुडून घेणार आहे आणि मस्त चुलीवरती एकदम रस्सेदार भाजी बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. तर गावाकडचं वातावरण खूपच मस्त आहे, कारण थंडीमध्ये एकदम छान वाटतं आणि भाज्यासुद्धा खूपच असतात शेतामध्ये. थोडीच मेथी आहे, परंतु ही मेथी जी आहे ती बऱ्याच दिवस टिकते. असा शेंडा शेंडा जर तोडून घेतला तर पुढच्या वेळेस पुन्हा हीच मेथी चांगली फुटते आणि परत मेथी तयार होते. तर खूपच मस्त कोवळी लुसलुशीत ही मेथी आहे, तोडून घेतलेली आहे शेंडा शेंडा भाजीला जेवढी हवी तेवढी. त्यानंतर विळीवरती आणखी बारीक करून घ्यायची आहे. तर त्यानंतर चुलीवरती मस्त रश्याची आपण मेथी ते बनवणार आहोत. त्यासोबत बाजरीची भाकरी अप्रतिम लागते. अजिबात वेळ न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात, कारण गावाकडचं सकाळचं वातावरण खूपच मस्त असतं. आता मेथीची भाजी चिरून घेतलेली आहे, त्यासाठी वाटण तयार करणार आहोत. हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि शेंगदाणे. अगोदर मीठ, मिरची, लसूण अगोदर बारीक वाटून घ्यायचं आहे पाट्यावरती. त्यानंतर आपण शेंगदाणे शेवट वाटणार आहोत. अगोदर याचं वाटण करून घ्यायचं आणि हे भाजीमध्ये टाकायचं आहे, म्हणजे छान परतून निघतं. चला तर मग भाजी तोपर्यंत फोडणीला टाकूयात. कढाई ठेवली आहे चुलीवरती, तेल टाकून घेतलं 2 चमचे, बारीक चिरलेला किंवा तुकडे केलेला लसूण टाकून घेतला. त्यानंतर 1 छोटा चमचा जिरे टाकून घेतले. जिरे छान तडतडले, लसूण चांगला तांबडा झाला. त्यानंतर मेथीची भाजी टाकून घेतली. त्यानंतर हिरव्या मिरचीचं जे वाटण तयार करून घेतलं ते सुद्धा लगेच टाकून दिलं. छान असं भाजीमध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर शेंगदाणेसुद्धा बारीक वाटून घ्यायचे आहे, पाणी घालून एकदम बारीक वाटायचे आहे, ते सुद्धा वाटून घेतलेले आहे. तर ते अशा प्रकारे आईने मस्त पाट्यावरती वाटण तयार केलेलं आहे. भाजीमध्ये लगेचच वाटण टाकून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं सुद्धा मिरची परतल्यानंतर. आता जेवढी भाजी हवी त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. मस्त शेतातून ताजी तवानी मेथी खुडून आणली आणि छान चुलीवरती मस्त गरमागरम वाफळती इथे रस्सेदार भाजी बनवलेली आहे. खूपच छान लागते ही चवीला, एकदम फ्रेश आहे आणि शिवाय ही एकदमच मस्त अशी लाल कोराची आहे, त्यामुळे चवीला सुद्धा भन्नाट आहे. आता कमी जाळावरती मेथीची भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता काय भाजी दिसत आहे, मस्त एकदम हिरवीगार मस्त.
चवीला तर अप्रतिम होती. याच्यासोबत गरमागरम चुलीवरची बाजरीची भाकरी अप्रतिम लागते. भाजी छान अशी उकळलेली आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये भाजी काढून घेऊयात. बाजरीच्या गरमागरम भाकरीसोबत खूपच मस्त लागते भाजी. काला चुरून तर अप्रतिम लागते. एकदा या पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा आणि सकाळचं वातावरण कसं वाटलं तुम्हाला गावाकडचं सुद्धा कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.